Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा आमदार दिलीप बोरसे यांची हरणबारी आश्रमशाळेला भेट, उपस्थितांना सुनावले खडेबोल. बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी काल अचानकपणे बागलाण तालुक्यातील हरणबारी येथील आदिवासी आश्रमशाळेवर संध्याकाळी भेट दिली. त्यावेळी तेथील विद्यार्थी जेवण करीत होते. समवेत आमदार दिलीप बोरसे यांनी जेवण केले. विद्यार्थ्यांप्रमाणेच आपले जेवणाचे ताट स्वतः धुवून उपस्थित विद्यार्थ्यांसमोर एक चांगलाच आदर्श निर्माण केला. जेवण केल्यानंतर आमदार दिलीप बोरसे यांनी अचानकपणे आश्रमशाळेतील वसतिगृहाची पाहणी करण्याचा निर्णय घेतल्याने तेथील प्रशासनाची चांगलीच धावपळ उडाली. आमदार दिलीप बोरसे यांनी भोजन कक्ष, मुला व मुलींचे स्वतंत्र असलेले स्वच्छतागृह, निवासाची व्यवस्था, वाचनालय, आश्रमशाळेत असलेली आरोग्य सुविधा या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन तेथील परिस्थिती बघितली व उपस्थित शिक्षकांना योग्य सूचना दिल्या. त्यानंतर आमदार दिलीप बोरसे यांनी तेथील मुलामुलींना अभ्यासाचे धडे दिले. शाळेतील उपस्थित विद्यार्थ्यांचे आमदार बोरसे यांनी वाचन व लिखाणाबाबत माहिती जाणून घेतली. आदिवासी आश्रमशाळा हरणबारी येथील स्वच्छता व विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ताबाबत उपस्थित शिक्षकांना चांगलेच खडे बोल सुनावले. विद्यार्थ्यांना मिळत असलेल्या सुखसुविधेबाबत तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. त्यानंतर त्यांनी उपस्थित रोजंदारी शिक्षक, तेथील कर्मचारी यांच्याशी चर्चा करून त्यांचे प्रश्न समजून घेतले. शासन दरबारी त्यांच्या प्रश्नांचा पाठपुरावा केला जाईल, तसेच आदिवासी विकास मंत्री यांची भेट घेऊन संबंधित प्रश्न मार्गी लावले जातील, असे आश्वासन यावेळी आमदार दिलीप बोरसे यांच्या यथोचित सत्कार आश्रमशाळेचे मुख्याध्यापक यांनी केला. यावेळी हरणबारी येथील आदिवासी आश्रमशाळेतील मुख्याध्यापक, अधीक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. आमदार दिलीप बोरसे यांनी तालुक्यातील प्रत्येक आश्रमशाळेत प्रत्यक्ष जाऊन सरप्राईज भेट द्यावी, अशी मागणी तालुक्यातील नागरिकांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.